अवैध दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनावर वडकी पोलिसांची कारवाई. गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून अवैध दारूची तस्करी करणाऱ्या दोन संशयित आरोपींना वडकी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. ही कारवाई आज गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी पहाटे 5च्या दरम्यान रिधोरा ते वीरगाव मार्गावर करण्यात आली. कळंब येथून रायगाव मार्गे वीरगाव येथे चारचाकी वाहनात अवैध देशी दारू घेऊन जात असल्याची गुप्त माहिती प्राप्त होताच वडकी पोलिसांनी रिधोरा ते वीरगाव रस्त्यावर नाकाबंदी केली. नाकाबंदी दरम्यान पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार क्रमांक MH 26 V 5726 ही कळंब रायगाव येथून रिधोरा मार्गे वीरगावकडे जात होती. पोलिसांनी सदर वाहनाला थांबून झडती घेतली असता त्यामध्ये अवैध देशी दारू आढळून आली. पोलिसांनी वाहन चालक आरोपीला दारू बाळगणे तसेच वाहतुकीच्या परवान्याबाबत विचारले, मात्र चालकाने परवाना नसल्याचे सांगितले. पोलिसांनी तातडीने पंचनामा करून देशी दारू संत्रा 48 नग, काचेच्या बाटल्या असे 10 बॉक्स एकूण 33,600 रुपये व स्विफ्ट कार 3 लाख रुपये असा एकूण 3,33,600 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या कारवाईत आरोपी जीवन श्रावण कोकांडे, वय 28 वर्ष, राहणार डोरली, तालुका कळंब, गणेश पांडुरंग पोटफोडे, वय 40 वर्ष, राहणार कळंब यांच्यावर दारूबंदी अंतर्गत वडकी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची ही कारवाई वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे, बीट जमादार निलेश वाडे, अविनाश चिकराम, आकाश कुदुशे, अंकुश पातोडे, विनोद नागोरगोजे यांनी पार पाडली.